You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या तिसऱ्या फेरीची अधिकृत आकडेवारी आम्ही जाहीर करत आहोत. डॉक्टर सुजय विखे यांना 27,117 मते मिळालेली आहेत. त्याचबरोबर निलेश लंके यांना 25,148 मते मिळालेली आहेत आणि तिसऱ्या फेरी अखेर 1969 मतांची आघाडी सुजय विखे यांना मिळालेली आहे. आमची प्रत्येक बातमी असेल खास, पाहत राहा ATV news 24 तास. कॅमेरामन ऐनुल शेख सोबत रुपेश पसपूल, ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.